SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर शहराचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना शहर प्रमुख मनोज सखाराम व्यवहारे यांचा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करत सामाजिक बांधिलकी जपत मोठ्या उत्साहात वाढदिवस पार पडला. अहिल्यानगर जिल्ह्याचे लोकनेते खासदार निलेशजी लंके आणि दीपक अण्णा लंके यांच्या कार्यालयात देखील विठ्ठल रखुमाईची मूर्ती देऊन मनोज व्यवहारे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याच दरम्यान जिल्हा परिषद शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप करत असताना पारनेर तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, शहर प्रमुख निलेश खोदडे, सामाजिक कार्यकर्ते सखाराम व्यवहारे, आभा व्यवहारे, योगेश व्यवहारे, साहिल केदारे, अभि खोडदे, प्रशांत चौधरी यांच्या समवेत पारनेर शहरातील सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते देखील केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यामध्ये पारनेर युवासेना तालुका प्रमुख अनिल शेटे, नगरसेवक भाऊसाहेब चौरे, उद्योजक मयूर चौरे, सागर व्यवहारे, संदीप मते, नितीन मते, अमोल चौधरी उपस्थित होते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.